जय श्री गणेशाय नमः. प्रिय भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी प्रत्येक आईच्या अंतःकरणाला स्पर्श करून जाईल आणि प्रत्येक भक्ताला हे शिकवेल की श्रद्धा, प्रेम आणि ममता यांच्यापुढे कुठलाही संकट टिकत नाही. अश्विन महिन्यातील संकष्ट चतुर्थी व्रताच्या या पवित्र दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व विघ्नांचा नाश होतो आणि घरात सुख, शांती व समृद्धी नांदते. पण जर कोणी भक्त आजारी असेल किंवा परिस्थितीमुळे पूजा करू शकत नसेल, तर निराश होऊ नका, कारण विघ्नहर्त्याची कथा केवळ ऐकली तरीही मनाला शांती, आंतरिक समाधान आणि दिव्य कृपा प्राप्त होते. प्रिय भक्तांनो, ही कथा शेवटपर्यंत अवश्य ऐका आणि भक्तिवाणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ही फक्त कथा नाही, ही एक जिवंत आध्यात्मिक अनुभूती आहे. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छोटंसं गाव, जिथं निसर्गाची गाणी रोज दुमदुमत असत. त्या गावाच्या एका टोकाला एक जुनी मोडकळीला आलेली झोपडी होती. त्यात राहायची एक गरीब पण भक्ती भावना भरलेली स्त्री, गंगाबाई. तिचा एकुलता एक मुलगा होता, किशोर. गंगाबाई वयाने तरुण होती, पण गरिबी, कष्ट आणि दुःखांनी तिला वेळेआधीच म्हातारं करून टाकलं होतं. तिच्या डोळ्यात एक खोल दुःख लपलेलं होतं, पण त्या दुःखाखाली तिच्या मातृत्वाचा महासागर दडलेला होता. किशोर तिचं सगळं जग होतं. त्याला वाढवण्यासाठी ती पराकोटीची मेहनत घेत असे. दुसऱ्यांच्या शेतात काम करी, उन्हात भाजूनही दिवस काढी. तिच्या हातांवर फोड आलेले, कंबर वाकलेली, तरीही जेव्हा मुलाच्या चेहऱ्याकडे पाहायची तेव्हा सगळं दुःख विसरून हसायची. एक दिवस थंडीच्या काळात किशोर अचानक आजारी पडला. सुरुवातीला साधं सर्दी खोकला वाटलं, पण नंतर ताप वाढत गेला आणि श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. गंगाबाई वैद्याकडे धावली, पण औषधांचा काही उपयोग झाला नाही. तिने आपली थोडीफार साठवणं संपवली, शेजाऱ्यांकडे मदत मागितली. काहींनी मदत केली तर काहींनी नकार दिला. गावच्या सावकाराकडे गेली तर त्याने तिला हिणवलं, तुझ्याकडे काय आहे गहाण ठेवायला? जमीनही नाही आणि घरही नाही. तिच्या डोळ्यातून आसवं ओघळली, पण ती हार मानली नाही. ती दिवसभर मुलाच्या बाजूला बसून त्याच्या डोक्यावर हात फिरवत प्रार्थना करीत राहिली. हे गणराया, माझं लेकरू वाचव, त्याच्याशिवाय माझं जगणं व्यर्थ आहे.
रात्र झाली. किशोरचा श्वास वेगाने चालू होता आणि गंगाबाईचं मन तुटत होतं. तेव्हाच तिला तिच्या आजीची आठवण आली. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतील तेव्हा गणपती बाप्पाच्या चरणी जा, ते विघ्नहर्ता आहेत. आणि योगायोग असा की दुसऱ्या दिवशी होती संकष्ट चतुर्थी. गंगाबाईच्या मनात विचार आला, मी काय देऊ गणपतीला? ना मोदक, ना फूल, ना फळ, माझ्याकडे काहीच नाही. पण लगेच तिचं मन म्हणालं, गणराया भाव पाहतात, वस्तू नाही. तिच्या डोळ्यात तेज आलं. तिने ठरवलं, मी व्रत करीनच, काहीही झालं तरी. पुढच्या सकाळी ती ब्रह्ममुहूर्ताला उठली. थंड पाण्याने स्नान केलं. झोपडीत देव नाही, पण तिने जागा शुद्ध केली. गोबराने लिपून तिने एक लहानशी पूजास्थळ तयार केली. फुलं नव्हती, पण झोपडीबाहेर उगवलेली तुळस होती. तिने त्या तुळशीचे दोन तीन पानं तोडली. एक लोट्यात स्वच्छ पाणी घेतलं आणि बसली देवासमोर. तिचे हात थरथरत होते, पण तिची श्रद्धा डगमगत नव्हती. तिने डोळे मिटले आणि मनोमन गणपतीचं रूप उभं केलं. गजमुखी, प्रसन्न, लाडूधर. हे विघ्नहर्त्या गणपती बाप्पा, माझ्याकडे नाही मोदक, नाही फुलं, नाही फळ, पण या पाण्यात माझे अश्रू मिसळलेले आहेत. या तुळशीच्या पानात माझं ममत्व दडलेलं आहे. माझ्या लेकराला वाचवा बाप्पा. तिने दिवसभर उपवास केला. ना अन्न, ना पाणी, फक्त श्रद्धा आणि वेदना. रात्र झाली, चंद्र उगवायची वेळ झाली, पण आकाश ढगांनी झाकलं होतं. तिने निराश न होता मनोमन चंद्राचं ध्यान केलं. हे प्रभू, मी तुम्हाला पाहू शकत नाही, पण तुम्ही माझ्या अंतःकरणात आहात. तिने त्या जलानी पृथ्वीवर अर्घ्य दिलं. ओम गम गणपतये नमहा, माझं संकट दूर करा. आणि मग मध्यरात्र झाली. गंगाबाई किशोरच्या बाजूला बसलेली होती. अचानक तिला जाणवलं, त्याचा श्वास स्थिर होत आहे, त्याचं तापमान कमी झालंय. पहाटेच्या वेळी किशोरने हळूच डोळे उघडले. आई, मला पाणी हवंय. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने लोट्यातलं पाणी त्याच्या ओठांवर ठेवलं. आई, मला भूक लागलीये. हा शब्द तिच्यासाठी देवाचं वरदान होतं. ती कोसळली, पण तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. काही दिवसात किशोर पूर्ण बरा झाला. गावकऱ्यांनी म्हटलं, ही तर गंगाबाईच्या श्रद्धेचं फळ आहे. काळ गेला. किशोर मोठा झाला, शिक्षित झाला आणि गावातील गरीब मुलांसाठी मोफत शाळा सुरू केली. गंगाबाईचं नाव आजही त्या गावात श्रद्धा आणि मातृत्वाचं प्रतीक आहे.
ही कथा शिकवते की देवाला आपली संपत्ती नको, आपला खरा भाव हवा. आईची प्रार्थना सर्वात प्रभावी असते. म्हणूनच प्रिय भक्तांनो, कधी संकटात सापडल्यास गंगाबाईची कथा आठवा. तुळशीची दोन पानं, एक लोटा पाणी आणि सच्चा भाव यांच्यापुढे मृत्यूही हरतं. बाहेरचं सोनं नाही, अंतःकरणातील प्रेम आणि श्रद्धा सर्वात मोठं धन आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर नक्कीच भक्तिवाणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक कमेंट आणि जय श्री गणेशाय नमः या शब्दांतून तुमची आस्था आणि प्रेम व्यक्त करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.